पैंजण. पाण्याला निघाली राधा गवळण, पाण्याला निघाली राधा गवळण. रुनझुन रुनझुन वाजती पायी पैंजण, रुनझुन रुनझुन वाजती पायी पैंजण. पाण्याला निघाली राधा गवळण, पाण्याला निघाली राधा गवळण.
पाणी असता पाण्याला गंगेवर गागर
गेली घेऊन या, पाणी असता पाण्याला गेली, गंगेवर गागर घेऊन आली.
सासऱ्याला
म्हणती नाही भेटला घनश्याम, सासऱ्याला म्हणती नाही भेटला घनश्याम. पाण्याला निघाली राधा गवळण, पाण्याला निघाली राधा गवळण. रुनझुन रुनझुन वाजती पायी पैंजण, रुनझुन रुनझुन वाजती पायी पैंजण. पाण्याला निघाली राधा गवळण, पाण्याला निघाली राधा गवळण.
स्वयंपाक करीते
घरात चित्त तुझे सदा दारात, स्वयंपाक करीते घरात चित्त तुझे सदा दारात.
सासूला म्हणते भेटला
नाही घनश्याम, सासूला म्हणते भेटला नाही घनश्याम. पाण्याला निघाली राधा गवळण, पाण्याला निघाली राधा गवळण. रुनझुन रुनझुन वाजती पायी पैंजण, रुनझुन रुनझुन वाजती पायी पैंजण. पाण्याला निघाली राधा गवळण, पाण्याला निघाली राधा गवळण.
भरताला म्हणते
वासर सोडा फिरून येते मी नंदाचा वाडा, भरताला म्हणते वासर सोडा फिरून येते मी नंदाचा वाडा.
गाईचा
गोठा लगेच घ्यावा झाडून, गाईचा गोठा लगेच घ्यावा झाडून. पाण्याला निघाली राधा गवळण, पाण्याला निघाली राधा गवळण. रुनझुन रुनझुन वाजती पायी पैंजण, रुनझुन रुनझुन वाजती पायी पैंजण. पाण्याला निघाली राधा गवळण, पाण्याला निघाली राधा गवळण.
सासू म्हणती दांगड झाली
झाली कृष्णाच्या नादानं वायाला गेली, सासू म्हणती दांगड झाली, कृष्णाच्या नादानं वायाला गेली. काढाव काढाईला घरातून हाकलून, काढाव काढाईला घरातून हाकलून. पाण्याला निघाली राधा गवळण, पाण्याला निघाली राधा गवळण. रुनझुन रुनझुन वाजती पायी पैंजण, रुनझुन रुनझुन वाजती पायी पैंजण. पाण्याला निघाली राधा गवळण, पाण्याला निघाली राधा गवळण.
राधा म्हणती काळा रे काळा तुला माझा का, वाजव मुरली ऐकते
कान देऊन, वाजवी मुरली ऐकते कान देऊन. पाण्याला निघाली राधा गवळण, पाण्याला निघाली राधा गवळण. रुनझुन रुनझुन वाजती पायी पैंजण, रुनझुन रुनझुन वाजती पायी पैंजण. पाण्याला निघाली राधा गवळण, पाण्याला निघाली राधा गवळण, पाण्याला निघाली राधा गवळण.